नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठरा डिसेंबर वार. आज आपण जाणून घेणार आहोत लासलगाव बाजार समितीमधील आजचे बाजारभाव व तसेच बघणार आहोत कांदा संदर्भात संपूर्ण अपडेट. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तसेच माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया जरूर कळवा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया कांदा पिकाची सविस्तर अपडेट. लासलगाव कांद्याच्या निर्यात बंदीवरून सध्या राज्यातील वातावरण चांगलेच गरम झाल्याचे पाहायला मिळत आहे. विविध शेतकरी संघटनासह शेतकरी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. कारण कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. दरम्यान लासलगाव बाजार समिती शेतकऱ्यांकडून कांदा लिलाव बंद पाडण्यात आला आहे. दुसरीकडे एन सी सी एफकडून कांदा खरेदी सुरू झाल्याचा दावा सरकारकडून केला जात असला तरी प्रत्यक्षात कांदा खरेदी होत नसल्याची शेतकरी ओरड ओरड करत आहेत. लासलगाव बाजार समिती शेतकरी आक्रमक झाले आहे. शेतकऱ्यांकडून लासलगाव बाजार समितीत कांद्याचे लिलाव बंद पाडण्यात आले आहेत. निर्यात बंदीकडून कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत. तर कांद्याला चांगला हमीभाव मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सरकारने तातडीने कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच शेतकऱ्यांनी केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी केली. लासलगावात कांद्याला सरासरी दोन हजार शंभर रुपयाचा दर. लासलगाव बाजार समितीत सध्या कांद्याचा सरासरी दोन हजार शंभर रुपयाचा दर मिळत आहे. कमीत कमी आठशे तर जास्तीत जास्त दोन हजार तीनशे चार रुपयाचा भाव मिळत आहे. कांदा निर्यात बंदी उठवावी यासाठी बाजार समितीत शेतकऱ्यांनी आमरण उपोषण देखील सुरू केले आहे. कांदा खरेदी सुरू नाहीच, केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी केल्याचे कांद्याचे भाव सतत घो कोसळत असल्याने मनमाड येथील शेतकरी संतप्त झाले आहेत. कांद्याच्या दरात घसरण सुरू आहे. दुसरीकडे एन सी सी एफकडून कांदा खरेदी सुरू असल्याचा दावा सरकारकडून केला जात आहे. प्रत्यक्षात मात्र कांदा खरेदी होत नसल्याची ओरड शेतकऱ्यांनी केली आहे. सोलापूर बाजार समितीत केवळ सहाशे ट्रक कांदा लिलावासाठी सोडला जाणार. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शुक्रवारी कांदा लिलावाचे मध्ये गोंधळ झाला होता. या गोंधळानंतर आज पुन्हा बाजार सुरू झाला आहे. कांद्याच्या लिलावासाठी बाजार समितीने नवीन नियम केले आहेत. बाजारात आता केवळ सहाशे ट्रक कांदा लिलावासाठी सोडला जाणार आहे. उर्वरित कांदा गाड्यांना दुसऱ्याच दिवशीच्या लिलावासाठी टोकनबंद देऊन पार्किंगमध्ये थांबवले जाणार आहे. बाजारात लिलाव झालेला कांदा बाहेर पडल्याशिवाय बाहेर गाड्या आतमध्ये सोडल्या जाणार नाहीत. बाजार समितीच्या नवीन नियमामुळे बाजारात आज कोणताही गोंधळ नाही. शिस्तबद्ध पद्धतीने बाजारात लिलाव सुरू आहे. कांद्याचे दर देखील स्थिर आहेत. आज कांद्याला साधारण अठराशे ते बावीसशे रुपये दर मिळत आहे.
आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याची आवक सात सात हजार छप्पन क्विंटल अशी होती, तर कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार तीनशे चार आणि सर्वसाधारण भाव दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा होता. यानंतर बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे कांदा आवक चारशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी भाव आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार दोनशे सव्वीस रुपये आणि सर्वसाधारण भाव एकोणीसशे रुपये असे होते. तर हे होते आजचे कांद्याचे सविस्तर अपडेट. आणखीन अपडेट मिळवण्यासाठी मराठा टायगर न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.
चौदा, पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, साडे ग्यारह, साडे ग्यारह, बारह, साडे बारह, तेरह, तेरह, साडे तेरह, चौदह, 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 आठ बोले. हा बोलो ते, बोलो ते, गरवा, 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 गरवा. हा बोलो, छह सौ, सात सौ, आठ सौ, नऊ सौ, एक हजार, एक हजार, जाने, एक हजार, एक हजार पचास, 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 ग्यारह, बारह, तेरह, तेरह, साडे तेरह, चौदह, साडे चौदह, पंधरा, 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 जाने, पंधरा, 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 सव्वा पंधरा, साडे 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 पंधरा, पौने सोळा, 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 सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, जाने, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, अरवी. हा बोला, सव्वा सोळा, सतरा, अठरा, दोन हजार, दोन हजार एकवीस, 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 बरोबर जाने, एकवीस, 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 सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, सव्वा एकवीस, जाने, सव्वा एकवीस, साडे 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 एकवीस, बोला, साडे एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, पावणे बावीस, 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 सव्वा, सव्वा बावीस, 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 जाने, सव्वा बावीस, सव्वा बावीस, सव्वा बावीस, साडे, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, पावणे, पावणे तेवीस, पावणे तेवीस, झाले, पावणे तेवीस, आडवी. हा बोला, छे सौ, सात सौ, आठ सौ, आठ सौ, आठ सौ, झाले, साडेआठ, नऊ सौ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ, झाले, साडे नऊ, डबल.